शिर्डीनगर मनमाड रोड हा शिर्डीसह दक्षिण भारताला जोडणारा महत्त्वाचा मार्ग असलेल्या 752 जी हा महामार्ग गेले अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कारणांमुळे या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नसताना कोपरगाव या दुपदरी रस्त्याचे काम देखील मंदगतीने सुरू असताना जे पूल उभारण्यात आले आहेत त्या सावळीविहीर येथील नगर मनमाड चौकात उभारलेल्या पुलाच्या डांबरीकरणास केलेल्या भराव्यास मोठ्या प्रमाणावर तडे गेल्याने निकृष्ट झाल्याने यात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला असा आमचा आरोप असून त्या कामाची चौकशी देखील झाली पाहिजे. सावळीविहीर ते कोपरगाव या रोडसाठी जवळपास 230 कोटी रुपये खर्च करून रस्त्याचे काम चालू आहे. तसेच जंगली महाराज आश्रम शाळेजवळ आत्मा मलिक हॉस्पिटल असून महाविद्यालयात कॉलेजसमोर मुलांना शाळेत जाण्यासाठी रोड ओलांडून शाळेत यावे लागते. भाविक भक्तांची गर्दी पण असते. त्यासाठी उड्डाणपूल आवश्यक असून त्या ठिकाणी उड्डाणपूल न देता ज्या ठिकाणी उड्डाणपूल पाहिजे त्या ठिकाणी नाही, भलत्याच ठिकाणी उड्डाणपूल देण्यात आले आहे. त्यासाठी जवळपास पुणतांबा, चौफुली, बेटनाका येथे उड्डाणपूल आवश्यकता नसताना रोडच्या मधोमध भिंती स्वरूपास बोगदा केल्याने अनेक रोड पास करताना अनेक अपघात आज रोजी होत आहे. परंतु याकडे चक्क राष्ट्रीय महामार्ग संगमनेर विभाग, अभियंता राष्ट्रीय महामार्ग नाशिक विभाग तसेच ठेकेदार सुद्धा मनमानी कारभार करताना दिसत आहेत. 3 ते 4 ठिकाणी मोठे पूल उभारण्यात आले आहे. त्यातील सावळी विहीर येथे देखील पुलाची उभारणी करण्यात आली आहे. एका बाजूने भराव देखील टाकलेला असून डांबरीकरण देखील झालेले आहे. एका बाजूने भराव अद्याप बाकी असताना या पुलाच्या वरती जाऊन पाहणी केली असता पुलाला जोडणारा जो भरावा आहे, जे डांबरीकरण करण्यात आलेले आहे त्यास मोठ्या प्रमाणात तडे गेले असून त्याची तात्काळ चौकशी करून फौजदारी कारवाई करून कठोर शासन करण्यात यावे. कारवाई न झाल्यास जनतेला न्याय न दिल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात येत आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
752 जी राष्ट्रीय महामार्गाचं कामकाज चालू आहे. मी आता सावळीविहीर फाट्यावर आहे आणि सावळीविहीर फाट्यावर हे उड्डाणपुलाचं काम चालू आहे. या उड्डाणपुलाचं काम चालू असताना ह्या रोडला इतके तडे गेले आहे, म्हणजे हा उड्डाणपूल हा घातक स्वरूपाचा राष्ट्रीय महामार्गाने बांधलेला आहे, जेणेकरून हा अजून उड्डाणपूल चालू झालेला नाही, फक्त निम्मा भरावा चालू झालेला आहे, अजून पुढं भरावा व्हायचा आहे आणि ज्यावेळेस याच्यावरून वाहतूक चालू होईल त्यावेळेस हा उड्डाणपूल कोसळण्याची दाट शक्यता आहे. हा ठेकेदाराने एकदम निकृष्टपणाचा उड्डाणपूल बांधलेला आहे. याच्यावर अद्याप आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलनं केले, उपोषणं केले. पुणतांबा चौफुली बेट नाका या ठिकाणी उड्डाणपुलाची आवश्यकता नव्हती, सावळीविहीरला बी उड्डाणपुलाची आवश्यकता नव्हती.
या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाने उड्डाणपूल बांधून ठेवले. त्यानंतर जंगली महाराज आश्रम आहे, आत्मा मालिक हॉस्पिटल आहे, तिथं महाविद्यालय कॉलेज आहे. त्या ठिकाणी भाविक भक्तांची त्या आश्रमामध्ये वर्दळ असते, गर्दी असते. त्या ठिकाणी उड्डाणपुलाची आवश्यकता होती, त्या ठिकाणी बी आम्ही उड्डाणपुलाची मागणी केली. आज रोजी पाहतो कोणतंही आम्हाला सकारात्मक उत्तर राष्ट्रीय महामार्गाकडून मिळालेलं नाही. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि पोलीस अधीक्षक साहेबांना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की असे निकृष्टपणा जर कामकाज या नगर जिल्ह्यामध्ये जर चालू असेल तर याला जबाबदार कोण आहे? उत्कृष्ट सरकार निकृष्ट धोरणाचं कामकाज या ठिकाणी चालू आहे. असे जर तडे पडायला लागले, असे डांबरीकरणावर जर तडे पडायला लागले आणि असे अनेक अपघात व्हायला लागले, जनतेवर जर अन्याय होऊ लागला, याला जबाबदार कोण आहे? या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आणि शासनाचा हा निधी या ठेकेदाराने लाटला आहे. या ठेकेदारावर फौजदारी कारवाई जर झाली नाही तर आम्ही स्वतः या सावळीविहीर फाट्यावर अमरण उपोषण करणार आहे. आम्ही समाजाची काळजी घेतो, समाजाचे हित जपतो, देश हित जपतो आणि देश हितासाठी काही पण जीवाचं बलिदान पण देऊ शकतो. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती करतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण सक्षम मुख्यमंत्री आहात आणि आपल्या भाजप सरकारच्या काळामध्ये जर असे निकृष्टपणाचे जर कामकाज होत असेल तर ते या जनतेला मान्य नाही, सुधरत नाही. याला जबाबदार याच्या पाठीमागं कोण कोण आहे ते नावे निष्पन्न करावी आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी, अशी माझी जनतेच्या वतीनं मी विनंती करीत आहे. या आता निवेदन मी पाठवणार आहे. यापूर्वी पण भरपूर निवेदन पाठवले. 4 फेब्रुवारीला जंगली महाराज आश्रम समोर उड्डाणपूल करण्यात यावं, त्या ठिकाणी आम्ही अमरण उपोषण करणार आहे. त्यापूर्वी आम्ही 3 जानेवारीला पुणतांबा चौफुली येथे त्या शेतकऱ्यावर अन्याय झाला, तिथं उड्डाणपुलाची आवश्यकता नाही, तिथं अनेक भिंतीचे डक्स बांधून ठेवले, त्यातून गाडी पास होताना त्या भिंतीमधून गाडी समोरच्या व्यक्तीला जाताना दिसणार नाही, त्या ठिकाणी अपघात होणार हे साबित करून दिलं इंजिनियर पडताळणी, तांत्रिक पडताळणी अधिकारी, परंतु त्यांचं हे दुर्लक्ष चालू आहे आणि ठेकेदाराचं पण निकृष्टपणाचं कामकाज चालू आहे. याकडे शासनाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष वेधून कामगिरी करावी आणि समाजातून जी ही न्याय याचिका तिला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.